आपल्याबरोबर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष प्रविण मर्चंडे सर आहेत. सर, उद्या 21 ऑगस्ट भारत बंद ठेवण्यात येत आहे, काय सांगाल आपण?
तर सगळ्यांना पहिलं मैत्रीपूर्ण जय भीम. समस्त बहुजन महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी आम्ही सगळेजण बहुजन समाज पार्टी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सगळे कार्यकर्ते तसेच सगळ्या SC STच्या असणाऱ्या म्हणजे धार्मिक संघटना, सामाजिक संघटना असे एकत्र बसून उद्याचा जो 21 ऑगस्ट 2024चा जो पूर्ण देशभरामध्ये समस्त बहुजन चळवळीतील सगळ्या संघटना आहेत, राजकीय संघटना आहेत, जो बंदच पुकारलेला आहे, त्या बंदासाठी दापोलीमध्ये देखील तो यशस्वी होण्यासाठी आम्ही सारेजण या ठिकाणी बसलेलो आहोत. तर तो बंद अशा पद्धतीने असणार आहे. कशासाठी असणार आहे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 1 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार SC STमध्ये वर्गीकरण आणि SC STमध्ये क्रिमिनलची जी अट टाकलेली आहे आणि ती आमच्यासाठी जाचक अशी अट आहे की वास्तविक पाहता ह्या देशामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानामध्ये 341व्या कलमानुसार आणि 42व्या कलमानुसार SC आणि STला जे आरक्षण दिलेलं आहे ते SC आणि STच्या आरक्षणाच्या माध्यमातून जो विखुरलेल्या जाती होत्या ज्या ह्या देशामध्ये समस्त देशामध्ये जर आम्ही बघितल्या तर 1100 ते 1200 असं SC कॅटेगरीच्या जाती आहेत आणि STच्या देखील अनेक जाती आहेत. ह्या विखुरल्या जाऊ नये, त्या कुठेतरी एकसंघ व्हाव्या आणि त्यांचा हक्क आणि अधिकारासाठी ते झगडावे, संघर्ष करावा आणि या देशामध्ये त्यांनी त्यांची सत्ता प्रस्थापित करावी या उद्देशाने बाबासाहेबांनी संपूर्ण जातींना SC आणि STमध्ये त्यांची हे केलेलं होतं, एकजूट केले होते. परंतु सुप्रीम कोर्टाने ह्या असल्या असणाऱ्या मनुवादी सरकारच्या विचारधारेला अनुसरून सुप्रीम कोर्टाने ह्या जातीमध्ये जातीय जातीमध्ये तेढ निर्माण करून आरक्षण संपवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जो घाट घातलेला आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी पूर्ण देशभरामध्ये, अगदी पूर्ण देशामध्ये मी बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता आहे, बहुजन समाज पार्टी जिल्हाध्यक्ष आहे, तर मी आवाहन करेन की बहिणजींनी देखील ज्या दिवशी ह्याचा जेव्हा निर्णय झाला त्या निर्णय झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी बहीण मायावतीजींनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन पूर्ण देशाला सांगितलं की ही जी धोक्याची सूचना आहे, SC STमध्ये जे असणारं जे आरक्षणाची जी वर्गीकरण आहे, नॉन क्रिमिनल आहे, ते जर उद्या जर लागू झालं तर त्याचा पूर्ण अधिकार ह्या सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला दिलेला आहे. वास्तविक पाहता तो निर्णयाचा अधिकार तो पार्लमेंट आणि सभा राष्ट्रपतीकडे असायला हवा, तो अधिकार काढून सुप्रीम कोर्टाने सगळ्या राज्यांवरती दिलेला आहे. आणि उद्या राज्य एखाद्या राज्यामध्ये कुठल्या जातीला आरक्षण द्यायचं, कुठल्या जातीला आरक्षणामध्ये काढून टाकायचं आणि कुठल्या जातीला किती आरक्षण द्यायचं हे निर्णय सर्वस्वी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार राज्य शासनाला दिलेला आहे. आणि ते आमच्यासाठी धोक्याची बाब आहे. आणि जर आम्ही जागृत राहिलो नाही आणि जर आम्ही ह्याच्यावरती जर आवाज उठवला नाही तर आपण उद्याचं आपलं असणारं जे आरक्षण ते धोक्यात येईल आणि आरक्षण संपवण्याचा जो हा मनुवादी लोकांचा जो घाट चाललेला आहे तो देखील त्याच्यामध्ये सक्सेस होतील. आणि म्हणून समस्त बहुजन समाजातील जे SC ST वर्गातील जी लोकं आहेत त्यांना आव्हान करण्यात येत आहे की आपण सगळ्यांनी उद्याचा जो बंद पुकारलेला आहे त्या बंदमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हा. या दापोलीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि बहुजन समाज पार्टी तसेच तत्सम असणाऱ्या ज्या सगळ्या सामाजिक संघटना आहेत यांनी एकत्र मिळून उद्या दापोलीमध्ये देखील बंदचं आवाहन केलेलं आहे. तसंच जिल्ह्यामध्ये देखील समस्त असणाऱ्या सगळ्या आमच्या राजकीय संघटना आंबेडकरी चळवळीच्या आणि सामाजिक संघटना ह्यांनी देखील एकत्र येऊन त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी बंदाचा उद्याचा फॉलो करूया आणि सक्सेस आपण बंद करूया की जेणेकरून सरकारला जाग येईल, सुप्रीम कोर्टाला जाग येईल आणि उद्याचं हे जे असणारा जो घेतलेला निर्णय आहे तो आपण बदलण्यास संसदेला भाग पाडू, सरकारला भाग पाडू आणि उद्याचा घेतलेला जो निर्णय आहे सुप्रीम कोर्टाने तो आपण जर उद्याचा जर बंद सक्सेस केला तर खऱ्या अर्थाने समाजामध्ये जागृती निर्माण होईल आणि समाजामध्ये खऱ्या अर्थाने चेतना निर्माण होईल आणि समाज देखील या देशामध्ये राजकीय सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टीने वाटचाल करेल आणि ती करूनच खऱ्या अर्थाने आपलं आपण आरक्षण या ठिकाणी थांबवू शकतो, वाचू शकतो. हीच माझी या ठिकाणी ठाम मत आहे. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करेल, उद्याच्या बंदमध्ये आपण संपूर्ण समाजाने कुठल्याही प्रकारचं किंतु परंतु न बाळगता या बंदामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हा, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो. जय भीम, जय भारत.